वो तो स्टेज का बैनर बनाने के लिए, वो आप स्टेज का बैनर।
बैनर ये विषय उनके हाँ, अभी जो आपके दिमाग में जो कल्पना है कि रैली में हर एक अपना ये होना तो उसको बहुत बड़ा मत करो, अपन छोटे छोटे बनेंगे, छोटे छोटे बैंड 100 रुपये लगा देंगे दादा.
नहीं, उत्सव समिति का इसलिए बैनर चाहिए कि अपन इतना सब काम कर रहे हैं.
नहीं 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 लगाना नहीं लगा.
वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह यांची 485वी जयंती छत्रपती संभाजीनगरमधल्या सर्व समाज बांधवांच्या वतीनं आणि लोकांच्या वतीनं अत्यंत उत्साहामध्ये साजरी करण्याचं नियोजन सार्वजनिक जिल्हा उत्सव समितीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. उद्या सकाळी 8 वाजता कॅनॉट प्लेसच्या या वीर शिरोमणी महाराणाच्या स्मारकाला अभिवादन करून मोटरसायकल रॅलीची सुरुवात होणार आहे. या मोटरसायकल रॅलीचं इथून मान्यवरांच्या हस्ते ते झेंडे दाखवून ती रॅली इथून निघेल. इथून ती रॅली चिस्तिया कॉलनी बजरंग चौकामध्ये जो महाराणा प्रतापांचं स्मारक आहे तिथं दुग्धाभिषेक, तिथं अभिवादन करून ती रॅली पुढे म्हणजे बळीराम पाटील मार्गे याच्यात हडको कॉर्नरला संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या तिथून कलेक्टर ऑफिस, अण्णाभाऊ साठे चौक, भडकल गेट, राजर्षी शाहू महाराजांचं स्मारक, बाबा पेट्रोल पंप, क्रांती चौक मार्गे दूध डेअरीच्या समोरून चेतक घोडा आणि चेतक घोड्याच्या पासून गजानन मंदिराच्या पासून तिथं जे महाराणा प्रताप चौक आहे तिथं अभिवादन होईल. त्याच्यानंतर जय भवानी नगरमधल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन होईल आणि सिडको बस स्टँड मार्गे रॅली या ठिकाणी संपेल. आणि रॅलीचा समारोप होत असताना रॅलीचे जे प्रमुख पाहुणे आहेत काहींचा उद्या सत्कार करण्यात आलेला आहे. या स्मारक उभारण्यामध्ये ज्या समितीने काम केलेलं आहे त्या समितीतल्या प्रमुख समाज बांधवांचं, त्या समितीतल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्याचं जयंती उत्सव समितीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेलं आहे.
प्रमुख पाहुणे म्हणून कोणाकोणाची उपस्थिती लाभणार आहे?
प्रमुख पाहुणे म्हणून या आपल्या छत्रपती संभाजीनगर शहराचे पालकमंत्री आदरणीय शिरसाट साहेब, त्याच्यानंतर अतुलजी सावे साहेब ज्यांचा हा मतदारसंघ आहे ते, माननीय भागवतजी कराड साहेब, माननीय अंबादासजी दानवे साहेब आणि इतर सर्व मान्यवर जे जे आमदार प्रतिनिधी आहेत जिल्ह्यातले आणि लोकप्रतिनिधी आहेत, आदरणीय जी श्रीकांतजी साहेब यांना पण बोलवलेलं आहे आणि महानगरपालिकेतल्या पण काही अधिकाऱ्यांचा आम्ही या समितीच्या वतीनं सत्कार करणार आहोत.
यामध्ये काही रणरागिणींचा पण सत्कार होणार आहे.
यामध्ये अनेक, आता महिला तर सगळ्याच काम करतात, महत्वाच्या काही लोकांचा सत्कार करण्याचं त्याच्यामध्ये नियोजन आहे.
समाजाला काय आव्हान करणार?
मी या छत्रपती म्हणजे शिवाजी महाराजांना स्मरून आणि वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंहाच्या या जयंतीच्या निमित्तानं या छत्रपती संभाजीनगरमधल्या समाज बांधवांना अशी विनंती करू इच्छितो की उद्याच्या या सार्वजनिक जयंती उत्सवामध्ये सर्वांनी सहभाग घेऊन जी महाराणा प्रतापांचा जो सर्व धर्म समभावाचा, समतेचा, बंधुभावाचा जो विचार आहे त्याच्यातमध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि हा जयंती उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करावा. जिल्ह्याच्या आजूबाजूच्या तालुक्यांमध्ये वाडी वस्तीवर राहणारा जो राजपूत परदेशी समाज बांधव आहेत, लाडसावंगी, सागरवाडी ह्या भागातून जवळपास 500 मोटरसायकल्स, राजेवाडी, बदनापूर इकडून 500 मोटरसायकल्स घेऊन समाज बांधव सकाळी 8:30 ते 9 वाजेपर्यंत या ठिकाणी पोहोचणार आहे. म्हणजे ग्रामीण भागातल्या समाज बांधवांचा देखील या म्हणजे उत्साहामध्ये फार मोठ्या प्रमाणात सहभाग झालेला आहे आणि अत्यंत आनंदाचं वातावरण सर्वच ठिकाणी या जयंतीच्या निमित्ताने आहे.
उत्साह आहे.
धन्यवाद सर.
आणि मागच्या वर्षापासून आम्ही याच्या अगोदर संस्थान गणपती गुलमंडीपर्यंत काढत होतो, पण आम्हाला काही कमिटीला माहीत होतं की आमचं महाराज इथं अश्वरूढ पुतळा उभारणार आहोत. मागच्या वर्षापासून आम्ही ते रूट चेंज करून TV centre हडकोपासून अनेक प्रकारचे वाद्य सगळं आहे, आमचं सगळं लोक येणार आहे. TV सेंटरपासून M2, M2पासून बळीराम पाटील, बजरंग चौक, चिशा कॉलनी आणि परत तिथे विसर्जन होणार आहे.
सर, किती रॅल्या आहेत संपूर्ण शहरामध्ये?
संपूर्ण शहरात आमची तर रॅली आहे, बाकी जो जो महाराणा प्रताप जिला मानतोय, कोणताही समाज असो, त्यांना सगळ्यांचं स्वागत आहे. त्यांनी रॅल्या काढावं, आमच्या रॅलीमध्ये सहभाग व्हावे.
कारण क्रांती चौकातनं पण एक रॅलीची सुरुवात होणार आहे.
हो हो आहे ना, आनंदाची गोष्ट आहे ना. महाराणा प्रताप शूरवीर होते, कोणी एकट्या समाजाचे नव्हते.
वसाहतीमधून काही निघणार आहे.
प्रत्येकाने रॅल्या काढावं, मी तर सगळ्यांना आवाहन करतो असं.
आज समाजासाठी आणि संपूर्ण भारतवर्षासाठी उद्या आनंदाचा क्षण आहे. महाराणा प्रतापांचे वंशज किंवा राजस्थानमधून कोणी विशेष निमंत्रित आहेत का?
हा सर, आम्ही प्रयत्न केलं होतं, ते आत्ताच 18 तारखेला येऊन गेले इथं. महाराजांचे वंशज, 72 वंशज येते महाराजांचे, ते येऊन गेले इथं, पण आता अवेलेबल नाही आहे. 19 जानेवारीला आम्ही त्यांना आणू शकतो पुण्यतिथीनिमित्त, असं माझं बोलणं झालं आहे त्यांच्याशी.
समाजासाठी काय आव्हान करणार?
सर, समाजासाठी अत्यंत म्हणजे स्वाभिमानाची, अभिमानाची बाब आहे. या ऐतिहासिक शहरात शूरवीर महाराणाजी प्रताप यांचा अश्वरूढ पुतळा व्हावा म्हणून सगळं समाज आणि विशेष म्हणजे सगळ्यांच्या आशीर्वादानं समाजाचे एक नगरसेवक म्हणून मी ह्या महानगरपालिकेत निवडून गेलेलो होतो. गेल्या 95 पासून हा लढा होता. सगळ्यांच्या सहकार्यानं आपल्या समोर तो 18 एप्रिल 2025ला पूर्ण झालेला आहे. अश्वरूढ पुतळा झालेला आहे. शहरात सगळ्या समाज बांधवांना, जिल्ह्यातील काय मराठ्यातील जे मानणारे प्रेमी आहे महाराणा प्रतापना, सगळ्याला आवाहन करतो की त्यांनी इथं 9 मेला यावं म्हणून. विशेष म्हणजे आतापर्यंत या एरियाचं म्हणजे कॅनड गार्डन असं नाव होतं, परंतु जी श्रीकांत साहेब यांना मी एक लेटर दिलेलं होतं, त्यांनी ते त्वरित पारित करून आजपासून म्हणजे याचं नाव महाराणा प्रताप उद्यान हे महानगरपालिकेनं ठरवलेलं आहे आणि ते प्रस्ताव पण पास झालेला आहे. त्याबद्दल सगळ्या महानगरपालिकांच्या अधिकाऱ्यांच्या, जी श्रीकांत साहेबांचं आम्ही समाजाच्या वतीने त्यांचा आभार.
उद्या त्यांना
वाजता आमचे कंवर भाऊ अध्यक्ष महेर सर, सुभाषजी महेर यांनी सांगितल्याप्रमाणे उद्या सकाळी भव्य दिव्य अशी मोटरसायकल या ठिकाणी 8:30 वाजता निघणार आहे. शहरातल्या संपूर्ण राऊंड ह्या ठिकाणी मारणार आहे. महाराणा प्रताप की जय, शिवा की जय बोलो, राणा की जय बोलो अशा जयघोष या ठिकाणी आम्ही देत देत शहरामध्ये जेवढे महापुरुष आहे त्यांना अभिवादन करून आम्ही संपूर्ण शहरात एका ऐतिहासिक शहरामध्ये महावीर राणा प्रतापसिंह यांचा स्मारक झालं आणि हा संपूर्ण समाजाला आनंद झाला आणि त्यामुळं सगळ्यात मोठी जयंती या ठिकाणी हा उत्सव या ठिकाणी साजरा होणार आहे आणि भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे.
संध्याकाळचं सांगू ते रथ वगैरे जे आहे ना,
सगळ्यांचं मनपूर्वक जे रथ आहे, घोडे आहेत, ज्या विविध प्रकारे डीजे आहेत, वेगवेगळे
महाकाली महाकाल ठाणा.
डमरू आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं कार्यक्रमाची शोभा वाढवणार आहे. सगळा समाज लाईटिंग आहे, सर्व समाज एकत्रपणे काम करतोय, याचा आनंद आम्हाला होत आहे.
चालेल, ओके, धन्यवाद.
आता उद्या महाराणा प्रताप यांची, शूरवीर महाराणा प्रताप यांची 485वी जयंतीनिमित्त लाडसावंगी, लामकाना या गोलटगाव या सागरवाडी वगैरे या परिसरातून आम्ही कालच मिटिंग झाली. 500 गाड्या मोटरसायकली येणार आहेत आणि त्या मोटरसायकली इथं आल्यानंतर इथून साधारणतः 9 वाजेच्या दरम्यान आम्ही एक भव्य दिव्य अशी 1000 1500 मोटरसायकल रॅली काढणार आहोत. त्यांचा रूट महेर अध्यक्ष आमच्या महेर सर यांनी सांगितलेलंच आहे. तर सर्वांना मी असं आव्हान करतो की सर्वांनी या शांतप्रिय वातावरणामध्ये शांततेने कोणत्याही गालबोट न लागता, कोणाला धक्का न लावता चांगल्या पद्धतीने या ठिकाणी समारोप होईल अशी मी आशा व्यक्त करतो.
चालेल, ओके.
धन्यवाद.